लोकसभा निवडणूक अगदी महिनाभरावर आलेली आहे, तरी राज्यात सर्व जागांवर उमेदवार जाहीर झाले नाहीयेत. एका एका जागेसाठी रस्सीखेच चालू आहे. महायुती आणि महाविकास आघाडीत सेमच स्थिती आहे. महायुतीचा विचार करायचा झाल्यास भाजप अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांना जागा सोडताना हात आवरता घेतोय. त्यामुळे शिंदे आणि दादांना प्रत्येक जागेसाठी स्ट्रगल करावा लागतोय. शिंदेंना तर जागा पण मिळवायची आहे आणि त्या जागेवर त्यांच्याबरोबर आलेल्या खासदारांना तिकीट देखील द्यायचंय. मात्र आता भाजपचा शिंदेंच्या उमेदवारींना देखील आक्षेप आहे. जागा सोडल्या तरी शिंदेंबरोबर आलेल्या खासदारांना भाजपने सर्वेचं आणि लोकप्रियतेचं कारण देऊन विरोध केलाय. त्यामुळे किमान या चार जागांवर शिंदेंचा उमेदवार भाजपच्या अप्रुव्हलने ठरणार आहे. या नेमक्या जागा कोणत्या जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आकांक्षा आणि तुम्ही पाहत आहात Infowari. तर भाजपने सर्वेचं कारण देत शिंदेंचा खासदार नाकारल्याचा पहिला मतदारसंघ आहे नाशिक लोकसभा मतदारसंघ. नाशिक लोकसभा मतदारसंघात शिंदे गटाचे हेमंत गोडसे हे खासदार आहेत. दोन हजार नऊच्या निवडणुकीत समीर भुजबळ यांच्याकडून बावीस हजारांच्या फरकाने पराभव झालेल्या गोडसेंनी पुढील दोन निवडणुकीत छगन भुजबळ आणि समीर भुजबळ दोघांनाही धोबी पिछाड देत भगवा फडकवला होता. त्यामुळे नाशिक लोकसभा मतदारसंघातून हेमंत गोडसे यांची उमेदवारी पक्की मानली जात होती. मात्र अचानक छगन भुजबळ यांचं नाव समोर आल्याने हेमंत गोडसे आणि शिवसैनिकांमध्ये नाराजी आणि अस्वस्थता पसरली. कारण हेमंत गोडसे यांच्या विरोधात भाजपचा अंतर्गत सर्वे होता. हीच संधी हेरून भुजबळांनी या जागेवर दावा केला, तर भाजप देखील गोडसे यांच्या उमेदवारी विरोधात असल्याचं सांगण्यात येत आहे. त्यामुळे आता गोडसेंसाठी शिंदे अप्रुव्हल घेण्यास यशस्वी ठरणार की इथे दुसरा उमेदवार असणार हे येत्या काही दिवसात कळेलच. असा राडा चालू आहे यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघात. भावना गवळी या यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघाच्या विद्यमान खासदार आहेत. ते सलग पाच वेळा या मतदारसंघातून निवडून आल्यात. मात्र अद्याप महायुतीकडून त्यांची उमेदवारी जाहीर झालेली नाहीये. त्यामुळे भावना गवळी यांची धाकधूक सध्या वाढलेली आहे. भावना गवळी यांच्यावर भ्रष्टाचाराचे गंभीर आरोप असल्यामुळे त्यांच्यासारख्या कलंकित नेत्याला उमेदवारी द्यायची की नाही याबाबत अद्यापही महायुतीकडून निर्णय झालेला नाहीये. सोबतच भावना गवळी यांना देखील सर्वेत रेड सिग्नल असल्याच्या चर्चा आहेत. म्हणूनच थेट फडणवीसांनी भावना गवळी यांना बैठकीसाठी बोलावलं होतं. मात्र बैठकीनंतर देखील भावना गवळी यांना दिलासा मिळाला नसल्याच्या चर्चा आहेत. भाजपच्या अप्रुव्हलवर अवलंबून असलेलं तिसरं नाव म्हणजे हिंगोलीचे खासदार हेमंत पाटील.
हिंगोलीची जागा Shivsena शिंदे गटाला सुटलेली असून शिंदे गटाने हेमंत पाटील यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. मात्र त्यांच्या उमेदवारीला भाजपकडून जोरदार विरोध करण्यात आलाय. हेमंत पाटील यांच्या उमेदवारीवरून भाजप पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या आढावा बैठकीत जोरदार गोंधळ झाला. हेमंत पाटील यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. दोन दिवसात आमच्या नेतृत्वाकडे आमच्या भावना कळवणार आहोत आणि उमेदवार बदलावा अशी विनंती करणार आहोत. हिंगोली मतदारसंघातून भाजपला उमेदवारी दिली गेली पाहिजे. दिलेली उमेदवारी रद्द करून त्या ठिकाणी फेरविचार व्हावा अशी मागणी भाजप पदाधिकाऱ्यांकडून करण्यात येते. त्यातच शिंदेच्या शिवसेनेचे नेते संजय शिरसाट यांनी काही उमेदवाऱ्या मागे देखील घेतल्या जाऊ शकतात असं सूचक वक्तव्य केलंय. त्यामुळे मग उमेदवारी माघारीच्या चर्चा झाल्यानंतर हिंगोलीतली नाराज हेमंत पाटील समर्थक आज मुंबईला रवाना होणार आहेत. अडीचशे ते तीनशे गाड्यांच्या ताफ्यासह समर्थक मुंबईत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेणार आहेत. हेमंत पाटील यांची उमेदवारी कायम ठेवावी अशी मागणी हे समर्थक करणार आहेत. त्यामुळे उमेदवारी जाहीर होऊन देखील हेमंत पाटील यांची उमेदवारी भाजपच्या अप्रुव्हलवर अवलंबून असणार आहे. अशीच गोष्ट घडत आहे हातकणंगले मतदारसंघात. हातकणंगल्यातून शिंदेच्या शिवसेनेने धैर्यशील माने यांच्या नावाची घोषणा केली आहे, पण त्यांना भाजपचा आधीपासूनच विरोध होता. हातकणंगल्याची जागा ही भाजपने लढवावी अशी मागणी कार्यकर्त्यांकडून होतीये. त्यातच आता हातकणंगलेमधून इच्छुक असलेले भाजपचे नेते संजय पाटील हे धैर्यशील माने यांच्यावर नाराज आहेत. धैर्यशील माने यांच्याबद्दल हातकणंगलेमध्ये नकारात्मक वातावरण आहे, त्यामुळे महायुतीचा एक खासदार कमी होऊ शकतो असं सांगत भाजपच्या वरिष्ठ नेत्यांना मतदारसंघामधील सर्व कल्पना दिली असल्याचं भाजपच्या स्थानिक नेत्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे आता धैर्यशील माने यांची उमेदवारी देखील धोक्यात आल्याच्या चर्चा आहेत. त्यामुळे धैर्यशील माने यांच्या उमेदवारीवर भाजपचा अप्रुव्हलचा शिक्का लागणं गरजेचं आहे. त्यामुळे येत्या काळात भाजप या चार पैकी कोणत्या उमेदवारांना अप्रुव्हल देतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.